हा माणूस न्यायला आलेला आहे आम्हाला.
नमस्कार मंडळी, तर आज आमचा गोव्यातला शेवटचा दिवस. काल आम्ही वेंगुर्ल्यावरून परत गोव्याला आलो रात्री प्रशांतच्या घरी आणि आज रात्रीच्या फ्लाईटने आम्ही परत जाणार. तर आज आमचा असा प्लॅन आहे की आता थोड्या वेळानंतर म्हणजे चहा नाश्ता झाला की त्याच्यानंतर मग जायचं म्हापशाला आणि थोडी जी शॉपिंग आहे ती करायची. तर पाऊस एवढा दणदणीत पडतो आहे, तर मी आता बघू प्लॅन पुढे काय चेंज होतो आहे का, पण सध्या तरी हा प्लॅन आहे. आणि आता प्रशांतची आई आमच्यासाठी खूप छान ब्रेकफास्ट करते, पहिले तर तो खायचा आहे, तर बघूया. आ, घावणे चटणी. ओ ठाकूर,
मुस्तफा बनवलेला.
तिथून गायब झाला ना ग्रुपला पूर्ण.
हम्म. तो हिंदीमध्ये करतात ना, ते इतकं बकवास करतात ना तो सगळं, मला तर बिलकुल नाही आवडत.
मस्त गेले रे.
हम्म.
चटणी तर एवढी जबरदस्त आहे. हा रड झाला रे पाऊस.
मस्त एकदम.
अरे मस्त सोड, फ्लाईट बीट व्हायची कॅन्सल. प्रशांतच्या टेरेसवरून एवढा मस्त व्ह्यू दिसतो.
सगळं हिरवगार. चला, जो पोंचो आणलेला होता तो आता वापरायला काढलेला आहे सर्वांनी. <laughs> आम्ही आता लंचसाठी जातोय. कुठे आपण जातोय? ह्याला ना, पणजीला ना,
पणजी नाही, म्हापसा.
म्हापसाला. म्हापसाला आम्ही आता जातोय लंचसाठी.
डायरेक्शन मध्ये जाणार.
काय बोल?
हे बघ, काय माहिती आहे काय, तीन ऑप्शन आपल्याकडे आहे.
हा.
एक तर इकडनं अं, पाच किलोमीटरवर सायबा hotel आहे, ते ओपन कन्सेप्टमध्ये आहे. त्याच्यानंतर इक अं, इकडनं दहा किलोमीटरवर आहे ते स्पाइस goa म्हणून आहे, ते चांगलं hotel आहे, म्हणजे एन्क्लोज आहे, ए सी वगैरे सगळं. आणि त्याच्यानंतर एकदम हायफाय पाहिजे असेल तर पंजिमला इकडनं सोळा किलोमीटर.
नको, एवढा लांब नको.
नाही नाही नाही, पणजी बिंजी नको.
टेन वाला न्यूट्रल, let's be neutral. अरे हळू.
थांब, अजून एक येते गाडी.
गाड्या जातात, अजून तीन चार गाड्या जातात.
मला सांग हा.
थांब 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 थांब, जा जा जा.
थांब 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 थांब, घे.
हा, हळूहळू.
अपने पास अभी मिलेगा सब?
हाँ सर, सब मिलेगा. आपको क्या चाहिए सर?
अच्छा, मतलब अभी क्या है दिखाने के लिए?
अभी आपका हमारे पास किंग फिश है, फिश में नहीं सर.
फिश में मिलेगा? अच्छा
इसमें किंग फिश है, चौनक है, प्रॉन्स है, पॉम्फ्रेट है, बेबी चौनक है, स्क्विड्स है, क्रैब है, सभी अवेलेबल है सर.
अच्छा, ओके ओके, मतलब थाली मिल जाएगा अपने.
थाली भी मिलेगा sir.
Okay okay okay. Raincoat लावायला आहे. हम्म.
हे काय कामोठी आहे ना?
ये रेड स्नैपर थॉमस, ये मोरदेशी लेडी फिश, ये चौनक baby white white snapper, mackerel, prawn, crab.
कामोठी आहे ना? अच्छा.
आपको जैसा चाहिए मसाला फ्राई, रवा फ्राई, जैसा चाहिए वैसा है.
कामोठी, कामोठी खाना मस्त लागतं.
कामोसी
म्हणजे आपला बांगडा की नाही, बांगडा.
हे तू ह्याच्यासाठी बोलतोय ना, स्टार्टरसाठी बोलतोय ना?
स्टार्टर होते तो बोल.
कामोठी फ्राय घ्यायचे.
अभी कामोसी रहेगा, सबको हो जाएगा, स्लाइस करके
स्टार्टरसाठी बोलतो. हा, मग एक घे ना सगळ्यांसाठी.
ये कैसा टेस्ट में कैसा है? सुरमई जैसा रहता है क्या?
नंबर एक टेस्ट है सर.
नाही, कामोठी.
रेड स्नैपर
अच्छा, मग हे आपण स्टार्टरसाठी मागूया ना.
स्टार्टर के लिए फिर हो जाएगा.
स्टार्टर के लिए हो जाएगा, इसको स्लाइस कर देंगे अच्छा सबके लिए होगा.
हाँ, रवा फ्राय ना? रवा फ्राय कर दो.
मसाला रवा लगा के अच्छा रहता है.
हा, मग थाळी आपण मागवणार त्याच्यात पण येणार. हे थोडी येणार, वेगवेगळं येणार ना. ते नंतर मागव, नंतर मागव.
थाळी वेगळी मागव ना काहीतरी.
ये आपको ड्रिंक के साथ देता हूँ, स्टार्टर अच्छा रहेगा, बेटर रहेगा सर.
हा, हे असलं खाणार काय जेवणार काय?
कोणता फिश आहे?
तांबोशी लोकल फिश आहे.
तामोटी, तामोटी, तांबोटी,
तांबोशी, तांबोशी, सी नाही, सी सी.
ती तांबोटी.
Red snapper sir, English English red snapper.
हा, इंग्लिशमध्ये रेड स्नॅपर. तू फोटो घे ना, तू फोटो घे. हा,
एक प्रॉन्स थाली, एक सुरमई थाली, प्रॉन्स करी और रोटी.
एक सुरमई, एक प्रॉन्स करी,
ये क्या आता है फिर?
Only rice.
Only
only rice आता है?
Only rice.
Konkan झाली.
आपको रोटी आएगा तो सेपरेट लेना पड़ेगा.
हा, काय रे, काय तेच कर, रिपीट कर. चल, वही रिपीट कर, चल चालू.
ते मी काय म्हणतोय, जर रोटी नाही तर नुसती रोटी सांगूया. दोन दोन रोटी
नाही, रोटी बोललोय आपण.
एक ही रोटी बोला और
सांगितले ना?
अजून एक पाहिजे का
आप लोग को रोटी चाहिए
हा, एक रोटी और कर,
तुला?
तो चार, कितना चार रोटी का?
नाही, दो रोटी कर, दो और वही रिपीट कर.
दो रोटी कर. असं का रे, थाळीमध्ये कसं काही नाही आहे थाळीमध्ये?
काय गोव्याला चपाती एक असते.
अच्छा, चला सुरुवात करूया. एक दोन तीन.
येतो काही मस्त एकदम सुंदर.
खरं मस्त यार, खरं सुखच आहे.
हॅलो हॅलो.
गेल्यासारखी थाळी आहे,
हाँ हाँ
अप्रतिम.
हाँ, चलेगा ना कोई भी.
खरं मस्त आहे. हे तर तसंच आहे, गेल्यासारखंच आहे. अरे सुंदर असं जेवण झालेलं आहे. आता मस्तपैकी ताणून झोपणार, आणखीन संध्याकाळच्या वेळेला थोडी शॉपिंग करून मग एअरपोर्टवरती. चलो bye, thank you.
Bye bye sir ji, bye bye.
A few moments later.
दुपारचं आमचं जेवण झाल्यानंतर प्रवीण आणि राज दोघंजण झोपले. आणखीन मी विचार केला की आता झोप तर लागत नाही आहे, त्यापेक्षा प्रशांतबरोबर एक मस्त कामुर्लीम गावामध्ये एक राऊंड मारून येऊया.
गाव आहे, पण त्याच्यात हे हा रोड सगळा भरवणवाडा,
हां, अच्छा,
सोनारवाडा
सोनारवाडा. हां,
आणि हा भरवणवाडा,
ओके. कुठचा वाडा?
भरवानवाडा, भरवान ते माहीत नाही आता, ते जुन्या ते पहिल्यापासून ते नाव आहे.
बरवान म्हणजे? ओके, सोनारवाडा म्हणजे आमचे जातवाले ना सर्व?
हे सगळे तुमचे जातो, हे सगळी घरं इकडनं ते तिथपर्यंत.
अच्छा,
हे पण हे पण सोनार, हे पण सोनार
सगळे सोनार लोक. हां, अच्छा, सगळे दैवज्ञ ब्राह्मण.
आणि ते देऊळ पण सोनारांचंच आहे.
हां हां, आतमध्ये वाचलं मी, आमच्या कास्त आहे.
हे जे आहे ना, हा रेस्क्यू प्लेस आहे.
हां.
म्हणजे माकडं ॲक्सिडेंट झालेली, पडलेली, अं, जे आजारी असतात त्यांना ते रेस्क्यू करतात.
अच्छा. हां. हां.
तर इकडे इकडे कमीत कमी पंचेचाळीस माकडं आहे, चाळीस ते पंचेचाळीस
पण इथे माकडं वगैरे आहेत आतमध्ये?
आतमध्ये रेस्क्यू केलेले.
पण माकडं आहेत या एरियात?
हो, भरपूर आहे.
पण कधी दिसली नाही ती?
नाही ते असतात माझ्या इकडे. तेच हे बघ ना, इकडे आहे ना, इकडे एक पिंजरा होता.
हो.
म्हणजे एखादं तुमच्या पेट्सला वगैरे काय झालं तर ते इकडे घ्यायचं, मग ते कलेक्ट करतात तिकडनं.
अच्छा. हां. Okay okay okay.
हे सगळे आमची घरं, म्हणजे बोलतात ना नातेवाईक इकडे ते बस स्टॉप आपल्या इकडे, म्हणजे लोक इकडनं चालत जायची.
हम्म, हम्म. हां बरोबर. अच्छा.
हो, आणि हा असा पण रस्ता नव्हता अगोदर, मातीचा होता.
ओके. अच्छा.
हम्म.
हे हे पण कामुर्लीमच गाव आहे ना?
कामुर्ली. तर कामुर्लीमध्ये आपलं कसं, आपलं माटुंगा, माटुंगामध्ये सिटी लाईट, भटवाडी, मोगल लेन, तसं कामुर्लीमध्ये भरवणवाडा, सोनारवाडा, वाघाळे असे वेगवेगळी गावं आहेत.
हां हां हां. अच्छा. ओके.
हे रास्तोळी देऊळ आहे.
अच्छा.
रास्तोळी म्हणजे ग्रामदैवत.
ग्रामदैवत.
सगळीकडे कोकणात जे गोव्यात आहे ना, रास्तोळी आणि सातेरी आणि ब्राह्मणदेव हे यांची मंदिरं असणार.
हां. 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 अच्छा.
हां
राष्ट्रोळी.
हां. हे देवाचं झाड बोलतात, वराचं.
अच्छा.
हो ना, बरं आहे ना. अरे पाणी एवढं भरलंय बघ, त्यात काठोकाठ आलंय.
अच्छा, हे इथपासून हे डीप आहे?
ॲक्च्युली डीप आहे खूप, इथपर्यंत नसतंच पाणी.
अच्छा, हे खूप डीप असेल ना?
हो, म्हणजे दोन माणसं, तीन माणसं.
अरे बापरे, म्हणजे पंधरा फूट झालं जवळपास, पंधरा ते वीस फूट.
हो, नाही, हा, एक एकवीस पंचवीस फूट. हे बॅकवॉटर आहे. इकडे आहे ना ते कायाकिंग वगैरे होतं.
हां. म्हणजे अच्छा, इथे होय करतात?
कायकिंग, हां. तिकडनं तिकडे त्याचा स्पॉट तिकडनं
ओके. अरे केवढं जवळ आहे रे.
हे फुल भरलं आहे, फुल भरलं आहे. हे बॅकवॉटरमधनं इकडनं असं फिरवतात ते कायकिंगवाले आहे ना, असे आतमध्ये जंगल आहे पूर्ण, क्रिक आहे पूर्ण, तर इकडनं असे फिरवतात ते.
हां. अच्छा. ओके. अच्छा.
हो. आणि ही जी खाडी आहे ती डायरेक्ट फेरीबोटीला भेट मिळते. ती पुढची फेरीबोट आहे ना.
हां, ती आपण पकडलेली ती, म्हणजे गेल्या आपण ह्याच्यामध्ये होतो ती.
हा, येस येस येस. हो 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 हो.
तर म्हणजे गेला एपिसोड तुम्ही एक बघितला असेल, म्हणजे गेल्या वर्षीचा दोन हजार तेवीसचा. तर नसेल बघितला तर हा जो वरती दिसतोय तो तो एपिसोड आहे, तो तुम्ही बघून घ्या. त्याच्यामध्ये ती जो आता हा जे सांगतोय ना, ती नदी जी आम्ही पार केलेली ती आहे त्याच्यामध्ये. नदीच ना?
खाडी.
खाडी, खाडी, ती खाडी त्याच्यामध्ये आहे.
हे सगळे वाळूवाले, हे सगळ्या बोटी दिसतात ना, सगळ्या वाळूवाल्यांच्या बोटी पार्क केलेल्या आहे आतमध्ये.
हां. अच्छा, म्हणजे वाळू काढून काढून आणखीन खोल होणार ना हे?
हो हो. आता इकडे पायऱ्या आहे. आम्ही गणपती विसर्जनसाठी इकडनं एंट्री आमची.
अच्छा,
तुला ते पण फोटो पा
फायदा याचा आतमध्ये.
हा आमचा रस्ता आहे.
अच्छा, नदीच्या बाहेर पाणी आलंय रे. बॅकवॉटर तुझं.
हा जो चौथरा बांधलाय ना, हा हा चौथरा मध्ये इकडे आमच्या सगळ्या वाड्यावरती गणपती बसवतो आम्ही विसर्जनच्या वेळी.
हां हां हां. अच्छा, ओके.
आणि या या जागेत आरती सगळे भक्त लोक आरती वगैरे म्हणत असतात.
हां हां. आणि ते तिथून मग असं विसर्जन होतं.
आणि नंतर मग तिथून मग त्या तिकडे जाऊन मग विसर्जन करतो.
Okay okay okay. इथे प्रत्येक घरामध्ये गणपती असेल ना गावाला?
तर प्रत्येक घरात.
हां, जनरली गावाला प्रत्येक घरामध्ये असतो गणपती.
हा जो रूट आहे ना, हा पलीकडच्या गावात जातो.
हां. अच्छा,
ओके. हा छोटासा आयलँड आहे हा.
ओके.
आणि या आयलँडमध्ये मगरी आहे.
आता आपल्याला दिसतील?
नाही माहीत नाही, आपलं लक असेल तर आपल्याला दिसू शकतं.
अच्छा अच्छा.
पण ते माझ्याकडे फोटो आहे जेव्हा आम्ही बघितलेलं तेव्हा.
फोटो आहेत तर मला फक्त पाठवून ठेव ना.
तेव्हा हो, ते चिखल आहे थोडं.
मग ह्या ह्याच्यामध्ये बॅकवॉटरमध्ये पण मगरी फिरत असतील?
हो हो, मगरी आहे.
हा.
हो, पण हे मोठ्या मगरी नाही आहे, छोट्या म्हणजे बोलतात ना,
अच्छा, त्या या काय म्हणतात ते सुसर सुसर.
हा सुसर सुसर टाईप.
हां,
आणि ते अंडी घालायला इकडेच येतात चिखलात, बॅक वॉटरला.
एलिगेटर.
हा, एलिगेटर.
सुसर आहेत या ह्याच्यामध्ये.
मी सायकलिंग करत इकडे येतो मी रोज सकाळी.
हां,
हा, सायकलिंगला मी आणि माझा भाऊ. आता सगळे पार्किंग केलेले आहे वाळूचे जे होड्या आहे ना.
या लोकांना वगैरे किती सुसरी दिसत असतील?
हा, भरपूर आहे.
या लोकांना किती सुसरी दिसत असतील? नाही.
त्यांनीच आम्हाला सांगितलं. आम्हाला पहिला कल्पनाच नव्हती की इकडे असू शकते.
अच्छा. गावात ह्या अशाच गोष्टी भरपूर गेल्यात.
बोटी बघ.
बघितलं ना किती आहे
पाय धुया.
बोट बघ ना, पूर्ण फ्लॅटच झाली आहे,
काय
पूर्ण फ्लॅट झाली.
बोट घ्यायला पाहिजे ते नाही, आपण बोटीने फिरलो असतो.
आपण नेक्स्ट याला मला सांगा.
तर आहे ना ते फिरताना आहे ना आम्हाला कसं व्हायचं माहिती आहे, भावाचं आणि माझं जे चॅनल होतं ना वैद्य ब्रदर्स म्हणून, तर आम्ही काय करायचो माहिती आहे दोघं जण, की एखाद्या ठिकाणी गेलो, आता रसायनीचे वगैरे आम्ही जे डॅम वगैरे केले ना, त्या रसायनीच्या डॅममध्ये कसं व्हायचं की दोघंच जण असायचो आम्ही, आमच्याबरोबर कोण नाही, शूटिंग पण आम्ही करणार, एडिटिंग पण आम्ही करणार, तसंच होतं.
हं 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 हां हां हं ओके ओके
तर मग आम्ही आहे ना दोघं जण ठरवायचो की बाबा आता हा एरिया आहे आणि इकडून लाईट राईट आणि लेफ्ट आहे, तर तू राईटला जा, मी लेफ्टला जातो, असं.
हं ओके ओके
तर आम्ही ते दोघं जण ठरवायचो आणि मग साधारण एखाद दोन किलोमीटर प्रत्येकजण फिरून येणार आणि मग आल्यानंतर सांगणार की अरे बाबा या बाजूला हे होतं ते होतं.
फिरून येणार.
मग दोघांपैकी जे इंटरेस्टिंग असायचं ना त्या पार्टमध्ये मग आम्ही दोघं जण जायचो, आणखीन मग तिकडे काय असेल ते शूट करून परत यायचो.
ओके हां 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 ओके ओके हां
म्हणजे मेहनत भरपूर घेतलेली त्यावेळेला, पण ते चॅनल काय आमचं तेवढं चाललं नाही, म्हणजे आम्ही किती टाकले असतील, थोडेच एपिसोड टाकले आणि रोहन गेला परत दुबईला.
चाललं ना. हो ओके ओके
तर आता बघू होपफुली कधी पुढे फ्युचरमध्ये झालं तर. चुका
हां
म्हणजे काय कसलं देऊळ आहे पण ते?
हे हे पण आहे ना ते राखणदारचं हे सिस्टम, पण ही तुळस आम्ही लावलेली आहे.
अच्छा राखणदारचं. अच्छा
हां पहिला इकडे असं काहीच नव्हतं, फक्त एकच तुळस होती. हे आत्ता बांधलं आहे, हे मेन आहे.
अच्छा
हे बघ चेचुलो, चेचुलो आम्ही चिचुका बोलतो, चेचुलो म्हातारो आजो
अच्छा अच्छा, हे राखणदार आहेत काय?
राखणदार.
मस्त आहे रे एकदम. नारळ तिकडेच देतात काय?
हम्म हम्म
अच्छा. हे त्या झाडामध्ये काय हे आहे का?
नाही त्या जागेमध्ये हे आहे.
अच्छा
आणि हा बांध आहे, मी तुला बोललो ना, हा बांध म्हणजे ओव्हरफ्लो झाला सगळं शेतात पाणी आहे.
अच्छा, मस्त वाटलं रे फिरून, छान वाटलं एकदम.
हम्म?
हा रस्ता तर एवढा सुपर्ब आहे ना, ग्रीन सगळं दोन्ही बाजूला, आणखीन त्यातून रस्ता रे एकदम.
बापरे. आहे.
कुकी. कामुर्लीचं हे बॅकवॉटर फिरता फिरता आम्ही प्रशांतच्या काकांच्या घरी गेलो होतो. तिथे मस्त गरमागरम चहा प्यायला मिळाला आणि चालून झालेला थकवा एकदम दूर झाला.
अच्छा, माकड दिसलं तुला? हा, तेव्हा ते.
अरे आपण बोलत होतो माकड, माकड आहेत काय? चला
यो चल, ओके, हा चल बाय. ओके ओके.
चला बाय.
नाही.
मस्त आहे रे चर्च. सही आहे, शांत आहे ना आणि एरिया एकदम. घरी येऊया ना आता, घरी जाऊन चेंज करून निघूया. सर्व सामान पॅक झालेलं आहे.
काय राहिलं नाही ना?
नाही काय नाही,
लॅपटॉप नाही.
रडू नको, सिरियसली जा.
काय शब्दच नाही, एकदम लक्झरी, युनिक, most memorable trip of my life.
मजा आली यार खरंच, खूप खूप छान झाली आमची Trip यावेळची. बरेच ठिकाण फिरलो आम्ही. राजेश,
हो, खूप मजा आली आम्हाला फिरायला.
आम्हाला फिरायला मजा आली.
गौरव नीट
प्रशांतनी जे फिरवलं त्यात त्यात जास्त मजा
हा.
ते लोकेशन सगळे युनिक होते एकदम,
आली. ॲक्च्युली
untouch
untouched, yeah, no man's land actually, it was fantastic food.
actually Food तर मस्त. आजचं तर जेवण एवढं छान झालं खरंच.
पण सगळं तीन दिवसातलं सगळं जेवण चांगलं होतं ते आपण अं, त्या आयलंड वरती खाल्लेलं, that was the best food.
आयलंड वाला vade, चिकन वडे,
हा, ते वडे आणि चिकन आणि that gravy, fantastic
चिकन वडे, कोंबडी vade,
कोंबडी वडे, कोंबडी वडे.
एकदम.
कोंबडी वडे.
हा, ते ते एकदम सगळं फॅन्टॅस्टिक. That was म्हणजे best among all, top rated तो दिवस.
fantastic
म्हणजे कमीत काही तासच होते, पण that was the most memorable आणि या तीन दिवसातलं युएसपी ते होतं.
ॲक्च्युली नाही, खरंच खरंच ट्रिप एकदम छान झाली आणि प्रशांत तुझ्यामुळे खूप छान झाली ट्रिप.
हम्म.
घरी जाताना एकदम खरंच मी खूप कंटाळा येतोय, <laughs> जायला पाहिजे, काम आहेत भरपूर.
<laughs>
तर खरंच खूप हा actually <laughs>
आणि thanks to Prashant for hosting such a wonderful trip.
आता नेक्स्ट याला नवीन डेस्टिनेशन.
हा आता काहीतरी दुसरीकडे फिरूया पुढच्या वेळेला, त्याचा पण ब्लॉग येईलच.
काय झालं?
गुगल पे करतो याचे गाडीचे.
चलो. हां.
ही बाटली कुठे ती?
थांब थांब, दोन मिनिटं.
चलो, bye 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 bye.
Prashant.
कृपया ध्यान दीजिए, अब हम टेक ऑफ के लिए तैयार हैं। कृपया अपना सामान ऊपर बने सामान कक्ष में या आपके सामने की सीट के नीचे रखें।
तर मंडळी, मुंबईपासून आपण जर्नी सुरू केली. पहिले गेलो आपण गोव्याला, गोव्यावरून आपण गेलो मालवणात, मालवणावरून वेंगुर्ला आणि वेंगुर्ल्यावरून परत goa आणि गोव्यावरून आता मुंबई. तर तुम्हाला आमची मैत्री आणि हे ब्लॉग नक्की आवडलेच असतील तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन एका भागामध्ये.